गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
Jalgaon शहराबाहेर नव्याने सुरू झालेल्या झुलेलाल वॉटर पार्कच्या वतीने दोन दिवसांपूर्वी रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी विनापरवानगी आणि अनधिकृतपणे बॅनर लावण्यात आलेले होते. काही दिवसांपूर्वी मुंबईतील घाटकोपर भागात वादळाने कोसळलेल्या होर्डिंग्जमुळे अठरा लोकांचा बळी गेलेला होता. ही घटना ताजी असतानाच राज्यातील अवैध होर्डिंग्ज आणि बॅनरबाजीचा विषय आता ऐरणीवर आलेला आहे. तर दुसरीकडे Jalgaon शहरात सार्वजनिक जागी झुलेलाल वॉटरपार्कचा अवैध बॅनरबाजीचा सुळसुळाट सुरू झाल्यामुळे सोशल मीडियावर याबाबत जोरदार टीका झाल्यानंतर महापालिकेच्या पथकाने सदरील विनापरवानगी लावलेले बॅनर काढण्यासाठी पथक पाठवलेले होते. मात्र पथक पोहोचण्याआधी सदरील बॅनर रस्त्यांवरून गायब झालेले आहेत. या अवैध आणि रस्त्याच्या कडेला लावलेल्या विनापरवानगी असलेल्या बॅनरमुळे अपघाताचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महापालिकेच्या पथकाकडून कारवाई होण्याची कुणकुण लागताच सदरील बॅनर लावणाऱ्या व्यक्तीने तात्काळ आपले बॅनर काढून घेतलेले आहेत. त्यामुळे जर बॅनर अवैध नव्हते तर काढण्यात का आले? याबाबत मनपा उपायुक्त निर्मला गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार जे कोणी व्यक्ती विनापरवानगी आणि अवैधरित्या Jalgaon शहरातील मनपा हद्दीत परवानगी मिळण्याआधीच कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी किंवा होर्डिंग लावतील त्यांच्यावर तात्काळ दंडात्मक तसेच या संदर्भात आवश्यकता भासल्यास गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले आहे.
कारवाई केलेली आहे. पथक तिथे पोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे बॅनर आढळून आलेले नाही. परंतु तरीही जी काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियांच्या मार्फत जी अनधिकृत फल बॅनर जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले, त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. परवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावू नये. त्यात जर कोणी विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज ला लावलेले आढळल्यास त्याने काही जीवितहानी जर झाली किंवा वित्तहानी झाली तर त्याला सर्वस्वी संबंधितांना जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अशा अवैध बॅनरबाजी करणाऱ्या संबंधितांवर योग्य ती दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे उपायुक्त निर्मला गायकवाड यांनी सांगितले आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times news.